म्हणे माझ्या हातात डब्बा आहे. म्हणलं मला सांग ह्या डब्यात काय आहे? ते मला भात आहे, भाजी आहे, पोळी. मी म्हणलो मी तुझा डब्बा खाऊ का? ते मला खा महाराज. म्हणलं का उदार मुलगा आहे, खा म्हणे महाराज. म्हणलं मला सांग, मी जर तुझा डब्बा खाल्ला तू तुझ्या आईला काय सांगशील? ते मला मी माझ्या आईला सांगेन माझा डब्बा कुत्र्यानाच खाल्ला. काय सोपे आहेत का मला त्या लेकराच्या मी नादी लागतच नाही महाराज. आता बघा तुम्ही, तो मुलगा आहे कितीला बाळा तू उभा राहा, उभा राहा, घ्या असा. वा वा वा. नाव काय बाबडे तुझं?
श्लोक.
हा, श्लोक.
श्लोक.
वा क्या बात, टाळी वाजव महाराज. वा, श्लोक, श्लोक गीतेतला श्लोक. वा क्या बात आहे महाराज. हा परमार्थिक गाव आहे महाराज. श्लोक, पप्पाचं नाव?
ज्ञानेश्वर.
अरे वा, डबल टाळी वाजव महाराज. वा. हा. गाव नात्रेकर मंडळी, तिकडून दादा आहेत, तिकडून भाऊ आहेत महाराज. या गावात काय कमी नाही. आडनाव?
श्रीरंग.
हा,
श्रीरंग.
श्रीरंग. या बाय बाबा, बस आहे बाबा, खालीच बस. मला बत्त्याच गुल केल्या मला. आता हे खरं का खोटं तुम्हालाच माहित महाराज. श्लोक ज्ञानेश्वर आणि श्रीरंग का आणून घ्यायचंच काम झालं महाराज. उलट आलं तर श्रीरंग ज्ञानेश्वर श्लोक अवघडच आहे ना. मला कीर्तन झाल्यावर भेट, तुला नारळ देऊन टाकतोय बाबा. एवढं अवघड आपल्याला कुठंच पाहिलं नाही महाराज, कुठंच पाहिलं नाही. श्रीरंग माझा वेडा घे. ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणतात आणि श्लोक म्हणल्यावर तर गीतेचा श्लोक. महाराज पुण्यवाने रे बाबा तू. आहे का नाही? आमचा बाबड्या उभा राहा बाबड्या, वा वा, उभा राहा. बरं त्याचा कीर्तनचा. हा उभा राहा, उभा राहा. छान आहे, छान, लय खुशी आहे महाराज. तुझं नाव?
सोम.
सोहम. वा वा. पप्पाचं नाव?
दगडू.
आडनाव? हा,
कातारे. कातारे.
काचारे. कातारे, कातारे. वा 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 वा, छान आहे बरं का. वा, काय नाव तुझं?
सोम.
सोहम. ओम. कितीला बाळा?
सावी.
सहावी. लग्न झालंय? बस काय काय ताण घेऊ आता. याला मग त्या गुलक्याला येतं का त्या मागे मला दोघं हुशार आहे महाराज. सातवी सातवीला. वा, आपलं गाव परमार्थिक आहे, नवे नवे अतिशय. म्हणून महाराज म्हणतात संसार करा, पण संसार करत असताना संसाराची अंगी अवघीच व्यसने, अवघीच व्यसने. नवे नवे तर मनुष्य हा कर्मप्रधान आहेच. कर्म प्रत्येकाला करावा लागतो. चला 15 वाजले. कर्मानी बंदिनी मनुष्य लोके. कर्म केले ते आपल्या सोबत येतं बाई, बाकी काही येत नाही. म्हणून संसार करा. सर्व संतांनी संसार केला. माझ्या तुकोबरायांना संसार केला, माझ्या नामदेवरायांना संसार केला. नवे नवे तर दादा नाथबाबांनी संसार केला. ज्याचं लग्नच झालं नाही त्यांनी सुद्धा संसार केला. बोला त्या संतांचं नाव. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोके. त्या माऊली ज्ञानोबरायांना सुद्धा संसार केला. संसार करू नका अशा कोणत्या संतांनी सांगितलं नाही. मग महाराज म्हणतात, बर मग या संसार करत असताना आम्हाला जर संसारामध्ये भगवान परमात्मा या कलियुगामध्ये भेटावा असं जर वाटत असेल तर काय करावं लागेल? महाराज म्हणतात, जिने नाही जन्म यमाची यातना आणि ऐशिया साधना करा काही. मग महाराज, या कलियुगामध्ये तुम्ही ठाम निर्णयानं सांगता का आम्हाला देव भेटल? महाराज म्हणतात हो. काय झालं मग महाराज, सत्ययुगामध्ये देव कशानं भेटत होता? महाराज म्हणतात पूजेना देव भेटत होता. त्रेतायुगामध्ये कशानं भेटत होता? ध्यानानं भेटत होता. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा. त्रेतायुगामध्ये भगवान परमात्मा भेटत होता ते फक्त ध्यान केल्याच्या नंतर. शबरी मातेचा कथा भाग तुमच्या समोर सगळ्यांना माहित आहे. शबरी मातेना मातंग नावाच्या ऋषीच्या आश्रमाची सेवा केली, शबरी माता देव भेटला. चला पुढं. द्वापार युगामध्ये महाराज, द्वापार युगामध्ये सर्व गवळणीने भगवान परमात्म्याची भक्ती केली, एवढी भक्ती केली, एवढी भक्ती केली. आत हरी बाहेर हरी आणि हरिने घर कोंडिले, नव्हे तर हरीने माझे हरिले चित्त. आता द्वारकेचं आणि गोकुळाचं अंतर किती आहे? उगं थोडं आहे. पण भगवान परमात्मा गोकुळात राहिला का द्वारकेत राहिला? गोकुळात, द्वारकेला गेला नाही. म्हणून भगवान परमात्म्याला सुद्धा काय आवडत होतं द्वापार युगामध्ये? तर भक्ती आवडत होती. म्हणून गवळणीनं भक्ती केली, म्हणून त्या ठिकाणी भगवान परमात्मा भक्ती स्वरूपात त्या ठिकाणी प्रसन्न झाला. सत्ययुगात पूजेनं भेटत होता, त्रेतायुगामध्ये ध्यानानं भेटत होता, द्वापार युगामध्ये भक्तीनं भेटत होता आणि कलियुगामध्ये मग लोकांनी, नाथरेकरी मंडळी भरपूर हुशार असल्यामुळं नाथरेकरांनी विचारलं, महाराज हे तुम्ही कस काय सांगता? महाराज म्हणले, नाथरेकर मंडळी ऐका, जे जे झाले अवतार तुका त्यांच्या बरोबर. नवे नवे तर जगद्गुरु तुका अवतार नामयाचा आणि संप्रदाय सकळांचा येतो या. मग महाराज सांगा की या कलियुगात देव कशानं भेटतो? महाराज म्हणले देव भेटल, पण त्याच्याकरता एकच करावं लागेल. काय करावं लागेल?
करावे कीर्तन.